नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल Ratan Samrajyaमध्ये. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पोलिस कीटकनाशकमधील घटक व कोणत्या पिकावर वापर आणि किती प्रमाणात वापरावे, त्याचप्रमाणे बाजारात किंमत किती आहे, पोलिस कीटकनाशक फवारणी करताना त्यामध्ये विद्राव्य खत किंवा बुरशीनाशक वापरावे किंवा नाही, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, पोलिस हे कीटकनाशक सिस्टमॅटिक अँड कॉन्टॅक्ट असे दोन्ही पद्धतीने कार्य करत असल्यामुळे आपल्या पिकात उत्कृष्ट रिझल्ट आपल्याला बघायला मिळत असतो. तसेच शेतकरी मित्रांनो, पोलिस या कीटकनाशकमध्ये दोन टेक्निकल आहेत, फिप्रोनिल 40% प्लस इमिडाक्लोप्रिड 40% WG फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला बघायला मिळतं. शेतकरी मित्रांनो, प्रोपिनिल हा कंटेन आहे, तो कंटेन आपल्याला बायर कंपनीच्या रिजेक्ट या कीटकनाशकामध्ये पण बघायला मिळत असतो. त्याचप्रमाणे इमिडाक्लोप्रिड हे घटक आहे, तो कॉम्पिटरमधला आहे. या दोन्ही कीटकनाशकामध्ये हे घटक एकत्र केलेले आहेत. हे दोन्ही घटक एकत्र केले तर त्याचा रिझल्ट खूप चांगल्या प्रकारे येतो. शेतकरी मित्रांनो, या कीटकनाशकाची फवारणी करताना तिसऱ्या किंवा चौथ्या वेळेस फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, पोलिस या कीटकनाशक रस शोषक किडी म्हणजेच मावा, तुडतुडा, पांढरी माशी, थ्रिप्स अशा प्रकारच्या रस शोषक किडी आणि आळीवर्गीय किडी जसे की शेंडा पोखरणारी आळी, फळा पोखरणारी आळी, बोंड आळी या प्रकारच्या आळ्या कीटकनाशकाच्या माध्यमातून नियंत्रणात येत असतात. शेतकरी मित्रांनो, पोलिस कीटकनाशकाची फवारणी आपण भात, कापूस, ऊस, सोयाबीन, भुईमुग, आंबा, द्राक्ष आणि लिंबू, भाजीपाला अशा पिकांवर करू शकतो. पोलिस कीटकनाशकाच्या फवारणीचा प्रमाण बघितला तर 40 ते 60 ग्रॅम एकर. शेतकरी मित्रांनो, याच्या पॅकिंगचा विचार केला तर 40, 80, 100 आणि 200 पॅकिंगमध्ये उपलब्ध असते. 40 ग्रॅमची पॅकिंग आपल्याला 400 रुपयापर्यंत मार्केटमध्ये उपलब्ध असते. तसेच शेतकरी मित्रांनो, पोलिस कीटकनाशकामध्ये आपण M45 22 team किंवा साप यासारख्या बुरशीनाशकाचा वापर करू शकतो.
तशाच पद्धतीने शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर ॲप्लिकोबद्दल माहिती नसेल तर राईट साईडच्या व्हिडिओला क्लिक करा. जर इव्हेसेंटबद्दल माहिती बघवायची असेल तर लेफ्ट साईडच्या व्हिडिओला टच करून व्हिडिओ पूर्ण बघा.
Yeah.